नमस्कार, मी सुचरिता काळे. माझ्या Love Kids and Save Nature या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रतिभाताई ताराबादकर यांच्या त्रिशंकू या कादंबरीचा पहिला भाग आपण ऐकला. आपण पाहिले की शेखर घरी पूर्वसूचना न देता आपला मित्र सुधीरला सपत्नीक घरी घेऊन आला आहे. बघूया पुढे काय होतं पुढच्या भागात. चला तर सुरू करूया त्रिशंकू कादंबरीचा दुसरा भाग. शीतल आज मुक्यानेच कामं उरकत होती. तिचं गप्प गप्प राहणं शोभाताईंच्या लक्षात आलं. शीतल, बरं वाटत नाहीये का? आज गप्प आहेस तू. शाल्मलीवर सुद्धा केवढ्याने ओरडलीस? काही नाही. काहीतरी नक्कीच झालंय. काय झालंय? शेखर काही बोलला का? शीतलच्या डोळ्यात पाणी उभं राहिलं. हल्ली कारण नसताना माझ्यावर खेकसत असतात. तू गबाळीच राहतेस, बाकीच्या बायका बघ किती स्मार्ट असतात, चटपटीत असतात, तू नोकरीच करत नाहीस. काल अचानक सुधीर भाऊजी आले तेव्हा मी गाऊनवर होते, शाल्मलीचा अभ्यास घेत होते. तर हे म्हणाले, काय तुझा अवतार होता, जरा नीट राहायला शिक. आता मला कुठे कल्पना होती की ते पाहुण्यांना घरी घेऊन येणार आहेत म्हणून. खरं म्हणजे शेखरचंच चुकलं, न सांगता पाहुणे घेऊन आला, ते सुद्धा जेवायला. किती त्रेधा तिरपीट उडाली त्यामुळे. हल्ली मी केस कापून बॉबकट करावा म्हणून मागे लागलेत. अगदी काकूबाई दिसतेस म्हणतात ते. शीतलचा चेहरा रडवेला झाला होता. काय? शोभाताईंच्या हातातून भांडं गळून पडलं. अगं, एवढे मोठे केस हल्ली बघायला मिळत नाहीत कोणाचे, आणि त्याला तर तुझ्या लांबसडक केसांचं किती कौतुक होतं. हो, पण आता म्हणतात कापून टाक आणि छोटे ठेव, जरा तरी स्मार्ट दिसशील म्हणे. काही ऐकू नकोस त्याचं. लहरी मोहम्मद कुठला. बायको गरीब स्वभावाची मिळाली तर फार अपेक्षा वाढल्या आहेत त्याच्या. आणि आधी तू नोकरी करायची म्हणत होतीस तेव्हा नको म्हणाला, मला घर सांभाळणारी बायको पाहिजे आहे म्हणाला, आणि आता असं वागणं? सुख दुखतंय त्याला, दुसरं काही नाही. नकळतच शोभाताईंचा आवाज वाढला. शैलेश क्लासहून परत आल्याने दोघींचा संवाद तिथेच थांबला. रात्री झोपण्यापूर्वी शीतल केसांचा आंबाडा घालत होती. काही न बोलता शेखर पुस्तकं आडून तिच्याकडे आठ्या पाडून बघत होता. शीतलच्या ते लक्षात आलं. तिने सुस्कारा सोडला. महंगे तोहफे नहीं मुझे बस तुम्हारा साथ चाहिए, बांट सकूं दिल की हर बात तुमसे, अपनेपन का यह एहसास चाहिए. बड़े बड़े ख्वाब नहीं है मेरे, बस मुझे छोटी छोटी खुशियाँ चाहिए. माझ्या मनातल्या गोष्टी याला कशा कळणार? अगं, पुरुषांचा स्वभावच असा असतो. ऑफिसमधल्या कामाच्या टेन्शनचा राग घरी आल्यावर बायकोवर काढायचा. मोकळेपणाने बोलायचं नाही, सारखं चिडचिड चिडचिड करत राहायचं. तुझे बाबा पण असंच तर करायचे. आईशी फोनवर बोलताना आईने शीतलची समजूत घातली.
आज माझ्या कॉलेजमधला मित्र भेटला होता, अजय. शेखरच्या चेहऱ्यावर आज खूप दिवसांनी आनंद दिसत होता. त्याला मी घरी बोलावणार आहे एकदा. बोलव, पण आधी शीतलला आणि मला कल्पना दे. त्या दिवशी सुधीर आणि त्याची बायको अचानक आली, मग किती गडबड झाली आठवताय ना? शोभाताईंनी शेखरला टोकलं. हो माझे आई, मी तुम्हाला आधीच सांगेन कधी येणार आहेत ते. माझी ओरल एक्झाम सुरू होणार आहे पुढच्या आठवड्यात, शैलेशने आठवण करून दिली. असं करा ना, मुलांच्या वार्षिक परीक्षा झाल्यानंतरच त्यांना बोलवा, म्हणजे आपल्यालाही निवांतपणा राहील. ओके, मग परीक्षा झाल्यानंतरच बोलावूया अजय आणि त्याच्या फॅमिलीला. शेखर शीळ वाजवत उठला. आई, अगं किती दिवसात तुमचा फोन नाही, मला विसरलात का तुम्ही सगळेजण? श्वेताने रुसक्या स्वरात विचारले. अगं बाई, विसरेन कशी, लाडकी लेक आहेस माझी तू. पण इकडे घरी परीक्षांचं वारं आणि तुमच्याकडे सुद्धा तेच वातावरण, म्हणून नाही केला फोन. मुलांच्या परीक्षा झाल्या की राहायलाच ये थोडे दिवस, जरा वातावरणात बदल झाला की बरं वाटतं. शोभाताईंनी लेकीची समजूत काढली. येणारच आहे थोडे दिवस राहायला, खूप कंटाळा आलाय. सारखा अभ्यास अभ्यास, जरा लक्ष इकडे तिकडे गेलं की दोघांची मस्ती सुरू. श्वेतानी मुलांची तक्रार केली. अगं लहान आहेत ती, मस्ती करणारच. शोभाताईंनी नातवंडांची बाजू घेतली. हो का? आता नातवंड म्हटल्यावर किती गोड बोलतेस, आणि मी आणि दादाने अभ्यास सोडून दंगा केला असता तर चाललं असतं का तुला? श्वेताने थेट प्रश्न केला तशी शोभाताई हसल्या. नातवंड म्हणजे दुधावरची साय असते, माहीत आहे ना तुला? सुट्टी लागली की घेऊन ये त्यांना. इतर वेळी अभ्यास क्लासमध्ये गुंतली असतात वर्षभर. जरा बदल म्हणून मामाकडे येऊन दंगामस्ती करू देत त्यांना. हो, पण त्यांच्या मामीला चालणार आहे का? श्वेताचा खतरूड स्वर ऐकून शोभाताईंना लेकीचा जरा रागच आला. शीतल कधी वाईट वागते का गं तुमच्याशी? उलट तीच म्हणाली श्वेताताईंना बोलवा सुट्टीचं घरी म्हणून. बरं ठेवते फोन. शोभाताईंना वाटलं बरं झालं शीतल घरी नाहीये ती. इतकं चांगलं वागूनही जर नणंद अशी बोलत असेल तर ती कशाला आगच वागत करत बसेल श्वेताचं. आगाऊच आहे जरा आपली कार्टी. दोन मुलं झाली तरी कळतच नाही तिला. अगं शाल्मली, जरा हळू पळ, पडशील ना. जोरात पळणाऱ्या शाल्मलीला शीतल ओरडत होती. शाल्मलीने तिच्या ओरडण्याकडे अजिबात लक्ष दिले नाही आणि ती खेळणाऱ्या मैत्रिणींमध्ये मिसळली. तिचं दप्तर खांद्यावर लटकवून शीतल घरची वाट चालू लागली. तिचे लक्ष बाकावर बसलेल्या शोभाताई आणि सुनंदाताईंकडे गेले.
आज परीक्षा संपलेली दिसतीये. हो ना, त्यामुळे काय करू आणि काय नको असं झालंय बाईसाहेबांना. मग आज काय बेत केलाय सेलिब्रेशनचा? सुनंदाताईंनी विचारले. अजून शैलेशची परीक्षा संपली नाही ना, त्याची परीक्षा झाली की बघू, गुळमुळीतपणे शीतल म्हणाली आणि पाय ओढत ती घरी निघाली. हल्ली शेखर फार चिडचिड करत असतो तिच्यावर. तू गबाळीच राहतेस, इतर बायकांसारखी स्मार्टच दिसत नाहीस, केस कापून छोटेच कर. अगं बाई, इतका का वैतागतोय तो? ऑफिसमध्ये काम जास्त आहे का? शीतलची आई तेच म्हणाली. ऑफिसमध्ये ताण आला की बायकोवर राग काढायचा, सहनशीलपणा नाहीच अजिबात. म्हणूनच आपल्याकडे लग्न करताना मुलापेक्षा मुलगी वयाने लहान असते. मुली जात्यात जास्त समजूतदार असतात. अगदी जन्मापासूनच त्यांना संघर्ष करावा लागतो, शारीरिक मानसिक तडजोड करावी लागते. लग्न झाल्यावर सासरी जमवून घ्यावं लागतं. त्यामुळे आपसुकच मुली समजूतदार होतात. पण मुलांचं मात्र तसं नसतं. त्यांना मुलगा म्हणून जन्मापासूनच महत्त्व मिळतं, वंशाचा दिवा म्हणून कौतुक होतं. त्यामुळे जुळवून घेण्याची वृत्ती कमी असते. अर्थात नियमाला अपवाद असणारच, पण मी मुलांबद्दल जनरल बोलतीये, शोभाताईंनी मान डोलावली. काय काकू, आज भरपूर गप्पा रंगल्या आहेत. तुमचं बरं आहे बाई, एकीच्या घरी सून आहे आणि दुसरीच्या घरी स्वयंपाकाला बाई, त्यामुळे अगदी आराम आहे, चांडाळ चौकडींमधली एक जण बाकावर बसून दोघींना म्हणाली. आणि तुमच्या घरी काय यजमान स्वयंपाक करतात वाटतं, तरीच तुम्हाला इतरांच्या चौकशा करायला वेळ मिळतो, सुनंदाताईंनी टोमणा मारल्यावर ती पटकन उठली आणि पसार झाली. दोघीजणी हसत हसत जाण्यासाठी उठल्या. बाबा, आज शैलेश दादाची परीक्षा संपणार आहे, मग संध्याकाळी आपण हॉटेलमध्ये जेवायला जाऊया आणि पिक्चर बघायला जाऊया. हम आपके है कौन, दीदी तेरा देवर दिवाना, शाल्मली शेखरला लाडीगोडी लावत होती. तुम्ही चौघेजण जा हो हॉटेलमध्ये, मी आपली खिचडी करून खाते. ए हे काय ग आजी, हॉटेल सिनेमा म्हटलं की टाळतेस तू नेहमी, शैलेशने निषेध नोंदवला. अरे नको वाटतं आता अशा हॉटेलमधलं खाणं, त्या मसालेदार पंजाबी भाज्या, त्या चिवट रोट्या, त्यापेक्षा घरची खिचडी परवडली. आणि तो सिनेमाचा कर्कश आवाज, त्यात त्या एसीमध्ये बसून थंडी वाजते म्हणून मग शाल घेऊन जा, त्यापेक्षा घरी बसून नामजप तरी करेन, शोभाताईंनी स्पष्टीकरण दिले. शेवटी शाल्मलीच्या आग्रहाखातर वार्षिक परीक्षा संपली म्हणून चौघेजण सेलिब्रेट करायला बाहेर पडले. आज खूप दिवसांनी चौघेजण एकत्र आले होते. नाहीतर प्रत्येकाच्या वेगवेगळ्या वेळा, शेखरचं ऑफिस, मुलांच्या शाळा, अभ्यास, सारेजण आनंदात होते. श्वेता आत्या आल्यावर त्यांच्याबरोबर मैदानावर भरलेल्या फनफेअरला जायचं प्रॉमिस पण शाल्मलीने बाबांकडून घेतले. शेखरची लाडकी लेक होती ना ती.
श्वेता आणि मनीष आपल्या दोघा मुलांना घेऊन आले. त्यांना बघून शैलेश आणि शाल्मलीचा आनंद डोळ्यात मावेना. बापरे, ही वानरसेना आता धुमाकूळ घालणार, शेखर म्हणाला. बाबा, तुम्ही मला प्रॉमिस केलं होतं नवीन बॅट घेऊन द्यायचं, शैलेशने खुंटा हलवून बळकट केला. ओके, उद्या मी ऑफिसमधून लवकर येतो, मग आपण जाऊया. काय म्हणताय श्वेता मनीष? शेखरने आपला मोर्चा बहीण आणि मेव्हण्याकडे वळवला. शीतल, शोभाताई आणि श्वेताच्या गप्पा रंगल्या होत्या. शीतलने नणदेला कामाला हात लावायचा नाही अशी सक्त ताकीद दिली होती. त्यामुळे श्वेता पार सुस्तावली होती. लोळून इतक्या दिवसांचा आलेला शीण घालवत होती आणि त्यात प्रीतीवहिनी तनयाला सोडून गेली होती. त्यामुळे त्या पाचही जणांनी घर डोक्यावर घेतले होते. आठवडाभर राहून श्वेता परत गेली. शीतलला साऱ्यांची उठबस करून थकवा आला होता. सारखं खायला करा, मुलांची भांडणं झाली तर ती सोडवा, कुठेतरी फिरायला न्या, बागेत न्या. इतकी दमछाक झाली आहे, पण कुठे जायचं आरामाला? माहेर पण 10 मिनिटावर. जरा लांबच्या गावी असलं तर निवांत राहता तरी येतं. अगं फार नाही, पण 2 दिवस तरी आरामाला जाऊन ये माहेरी. तुझ्या आईबाबांना पण आनंद होईल. नेहमी म्हणत असतात ते, आमच्या शीतलला वेळच नसतो माहेरी यायला, शोभाताईंनी सुचवले. नको ग बाई तिकडे जायला, गोड गोड बोलून प्रीतीवहिनी मलाच कामाला लावतात. मग आईची तणतण सुरू होते, लेकीला माहेरी सारखं गॅसपाशी उभं राहावं लागतं म्हणून. आपल्यामुळे त्यांच्यात वादावादी कशाला, त्यापेक्षा आपण आपलं घर बरं आणि आपण बरं. नाहीतर शीतल, तुम्ही थोडे दिवस बाहेरगावी जा बघू, अचानक कोणीतरी पाहुणा परत टपकेल आणि परत ये रे माझ्या मागल्या होईल, शोभाताईंनी सुचवले. हो आई, आपण कुठेतरी बाहेरगावीच जाऊ, त्याशिवाय तुला विश्रांती मिळणार नाही. शैलेश जरी कमी बोलणारा असला तरी त्याचं सगळीकडे बारीक लक्ष असे. आपली आई खूप दमली आहे हे त्याच्या लक्षात आले होते. उद्या माझा मित्र आणि त्याची फॅमिली आपल्याकडे जेवायला येणार आहे, शेखरने ऑफिसमधून आल्या आल्या जाहीर केले. शोभाताई आणि शीतल एकमेकींकडे बघू लागल्या. शेखरच्या मूळ स्वभावाने उचल खाल्ली होती. घरी न कळवता परस्पर पाहुण्यांना बोलावून मोकळा झाला होता. अरे आधी घरी विचारायचं तर खरं. त्यात काय विचारायचं, शीतल घरीच तर असते. तिला स्वयंपाक सोडून दुसरं काम तरी काय असतं? आणि नेहमी आपल्याकडे कोणी ना कोणी असतंच की जेवायला, त्यात बाऊ वाटण्यासारखं काय आहे? शेखर इतक्या सहजतेने म्हणाला की शोभाताईंना पुढे बोलताच येईना. शिवाय त्याने आधीच निमंत्रण दिले होते, मग आता नका येऊ असं तर सांगता येणार नाही ना.
दोघींनी सुस्कारा सोडला आणि उद्या कुठले पदार्थ करायचे याची यादी मनातल्या मनात करू लागल्या. खरं तर स्वयंपाकात काहीतरी शॉर्टकट पदार्थ करण्याचे ठरवले होते, पण शेखरने परस्पर जेवायचे आमंत्रण दिल्याने त्या बेतावर पाणी पडले होते. शीतल, तू आता जरा खमकी हो. शेखरला ठामपणे सांगत जा की मला विचारल्याशिवाय असं परस्पर कोणालाही बोलवायचं नाही म्हणून. नकाराची सवय लागली पाहिजे त्याला, नाहीतर तो काही सुधारणार नाही. हो ना, मला पण कंटाळा आलाय, पण काय करू, असं ठामपणे बोलताच येत नाही मला. नाही येत तर शिकायचं. तुझ्या अशा गुळमुळीत वागण्यामुळेच तुला किती त्रास होतो ते शेखरला कळत नाही आणि तुझ्या करण्याची किंमतही वाटत नाही. शोभाताईंचा बोलता बोलता आवाज चढला. शीतल किंचित हसली. श्वेताताई म्हणतात, आमच्या आईचं तुझ्यावर जास्त प्रेम आहे मुळी. आहेच मुळी. सून म्हणजे राबायला आणलेलं यंत्र नसून स्वतःचं घरदार आईवडील सोडून आपली ओळख बदलून सासरच्या घराला आपलंसं करणारी व्यक्ती असते. मग तिला प्रेमाने आपलं म्हणायला नको? शोभाताईंनी आपलं मत ठामपणे मांडलं. आणि आपल्या सासूचे विचार किती मोठे आहेत हे बघून शीतलला भरून आलं. आपणही आपल्या सासूशी कायम प्रेमानेच राहायचं असा तिने निश्चय केला. शेखरचा मित्र अजय, त्याची बायको आणि दोन मुलं सांगितलेल्या वेळेच्या कितीतरी आधीच येऊन बसले आणि शीतल आणि शोभाताईंची एकच धांदल उडाली. या या, शेखरने त्यांचे स्वागत केले. त्याचे लक्ष अजयच्या पत्नीकडे गेले. तू तू तेजश्री तर नाहीस? शेखरने अजयच्या बायकोला विचारले. हो, मी तेजश्री, आताचं नाव अर्पिता. मला वाटतं आपण दोघेही ज्ञानवर्धिनी कॉलेजमध्ये होतो. तुम्ही सायन्स साईडला आणि मी आर्ट्सला. अजयच्या बायकोने हसतच उत्तर दिले. बाकीचे सारेजण त्यांचे बोलणे ऐकतायत हे लक्षात आल्यावर शेखरने ओळख करून दिली. हा माझा मित्र अजय. आम्ही इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये एकत्रच शिकलो. ही तेजश्री, I mean Arpita, माझ्या 12वीपर्यंतच्या कॉलेजमध्ये होती आणि ही त्यांची मुलं अंगद आणि अनुज. अजयने मुलांची नावं सांगितली. ही माझी आई, ही माझी बायको शीतल, शैलेश आणि शाल्मली. शेखरने आपल्या कुटुंबाची ओळख करून दिली. वेळेच्या आधीच पाहुणे मंडळी आल्याने शीतलचा पार घरगुती अवतार होता. बिचारी पोळ्या लाटता लाटताच बाहेर आली होती. अजयची पत्नी अर्पिता अगदी टापटीप होती. चापून चोपून नेसलेली साडी, माफक मेकअप, नवीन फॅशनप्रमाणे कापलेले केस, खांद्यावर ऐटबाज पर्स, तिच्यापुढे शीतल अगदीच गबाळी दिसत होती. शेखरच्या चेहऱ्यावर आठी उमटली. अरे वहिनी, कामात आहात ना? आम्ही फारच लवकर आलोय वाटतं, अजय ओशाळून म्हणाला.
होतच आलाय स्वयंपाक. सावकाश होऊ द्या. अर्पिता, जा बघू जा त्यांना मदत करायला. अर्पिताने न ऐकल्यासारखे केले आणि शेखरशी गप्पा मारायला लागली. तू 12वी नंतर दिसलाच नाहीस कॉलेजमध्ये. नकळतच अर्पिता शेखरला अरे तुरे करू लागली होती. मी इंजिनिअरिंगला गेलो ना. चला जेवायला, पानं मांडली आहेत. शोभाताईंनी हाक मारली आणि सगळेजण उठले. फारच आगाऊ वाटली मला ती अर्पिता, शोभाताईंनी निषेध नोंदवला. ती काकू आईला मदत करायला सुद्धा उठली नाही, शैलेश म्हणाला. चला झोपूया आता, जाम दमलोय. शेखर जांभई देत आत आला आणि संभाषण तिथेच थांबले. तुमच्या शाल्मली आणि शैलेशला आमच्या संस्कार केंद्रात पाठवा ना. उन्हाळ्याच्या सुट्टीत तेवढीच मुलं गुंतून राहतील. सतत टीव्ही नाही तर आईच्या मागे भुणभुण, त्यापेक्षा शिबिरात रमतील तरी. शेजारच्या बिल्डिंगमधल्या काणेकाकू सांगायला आल्या. ए आई, शाल्मलीला जाऊ दे, मी नाही हं असल्या शिबिरात जाणार. त्यापेक्षा जंगल सफारीमध्ये माझे मित्र जाणार आहेत, त्यांच्याबरोबर मी जाईन. बरं बाबा, तुझे बाबा आले की सांगू त्यांना, मग तर झालं. असं म्हणतात बाई जात्याच सहनशील असते. आपले आजार, थकवा अंगावर काढते, आपल्या घराची आबाळ होऊ नये म्हणून. पुन्हा पुन्हा उमेदीनं उभं राहण्याची क्षमता तिला निसर्गाने भरभरून दिली असते. शीतलही तशीच उमेदीने उभी राहिली. शेखर घरी आला तोच खुशीने शिळी घालत. आज एकदम खुशीत दिसतीये स्वारी, त्याच्यासमोर खाण्यासाठी प्लेट ठेवत शीतलने टोकले. मग बातमीच तशी आहे. मला प्रमोशन मिळालं तर पगार तर वाढलाच, शिवाय आपल्याला गाडी पण मिळणार आहे. काय सांगता? शीतलचे डोळे विस्फारले. हो, पुढच्या आठवड्यात आपली स्वतःची गाडी उभी राहणार आहे दारात, शेखर खाण्याची प्लेट हातात घेत म्हणाला. देवाची कृपा. शीतलने हात जोडले. देवासमोर साखर ठेवून येते. शीतल उठली. गाडी आली की आपण त्यातून सर्वजण गावातल्या गणपतीचं दर्शन घेऊ आणि तिथल्या गुरुजींकडून गाडीची व्यवस्थित पूजा करून घेऊ. ओके, तू म्हणशील तसं करू. काय बाबा, आपल्याकडे गाडी येणार? शाल्मली आनंदाने उड्या मारू लागली. नाव काढलंस हो आपल्या कुळाचं, शोभाताई शेखर पाया पडला तेव्हा कौतुक भरल्या स्वरात म्हणाल्या. कुठल्या मेकची गाडी आहे बाबा? त्याचा रंग कसा आहे? शैलेश बाबांना तांत्रिक माहिती विचारू लागला. शेखरही त्याला सविस्तर माहिती देऊ लागला. अचानक शाल्मली दार उघडून बाहेर धावली. शाल्मली, अगं आता कुठे चाललीस? शोभाताईंनी ओरडून विचारले. नेहाला सांगून येते आमची गाडी येणार आहे म्हणून. शाल्मली पायऱ्या उतरत उत्तरली. कमाल आहे कार्टीची, अजून घरी गाडी यायची आहे पण बया सगळीकडे जाहिरात करून मोकळी.
बाबा, आपण आपल्या गाडीतून महाबळेश्वरला जायचं. आम्हाला सुट्टी आहे तेव्हाच जमेल. नंतर एकदा शाळा सुरू झाली की वर्षभर शाळा एके शाळा. शैलेश शेखरला लाडीगोडी लावू लागला. बघूया, आधी गाडी तर ताब्यात येऊ देत. साऱ्यांचे खुशीतच जेवण झाले. मग काय राणी सरकार, गाडी मिळणार याची बातमी ऐकून खुश ना? शाल्मली गाढ झोपल्याची खात्री करून शेखर शीतलच्या कानात कुजबुजला. हो. डोळे मिटून शीतल हळूच त्याच्या कुशीत शिरली. शेखरला गाडी दिलीये म्हणे ऑफिसने. चांडाळ चौकडीला बातमी लागली होती. बाकावर टेकताना शोभाताईंना त्यांनी घेरले. अरे देवा, बातमी तुमच्यापर्यंत येऊन पोचली सुद्धा का? शोभाताईंनी कपाळाला हात लावला. आमची शाल्मली म्हणजे ऑल इंडिया रेडिओ आहे. एक गोष्ट पोटात टिकत नाही. मग शेखरचा रुबाब वाढला आता. का, तुम्हाला त्रास होतोय का त्याच्या गाडीमुळे? छे, आम्हाला काय त्रास होणार बाई. आपल्या सोसायटीत फार कमी जणांकडे गाडी आहे ना, म्हणून कौतुक वाटलं. चेहऱ्यावरून तर काही वाटत नाहीये. अगं बाई, आमच्याकडे पाहुणे येत आहेत वाटतं. एकेकीने काहीतरी कारणं सांगून काढता पाय घेतला. सुनंदाबाई आणि शोभाताईंनी एकेकींना टाळी दिली. इतक्या वेळा आपण यांना उडवून लावतो तरी ते आपली वाट काही सोडत नाहीत, निलाजऱ्या कुठल्या. काय करणार, कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच. चला, आज उशीर झाला. या बायकांच्या मागे लागू नये हेच खरं. दोघीजणी घरी जायला उठल्या. आपल्याला अजयने त्याच्या घरी बोलावलं आहे जेवायला. बाबा, मी नाही येणार हं, बोर होतं मला, शैलेशने लगेच जाहीर केलं. अरे, लोकांकडे जाण्या येण्याने ओळखी वाढतात, मित्रपरिवार जमा होतो, शेखर त्याची समजूत घालत होता. फक्त यावेळीच येणार हं, नेहमी नेहमी नाही. बाबा, मी येणार आहे हं तुमच्याबरोबर. दादाने नाही म्हटले मग आपण किती आज्ञाधारक आहोत हे दाखवण्यासाठी शाल्मलीने लगेच होकार दिला. आगाऊ कुठली. शैलेशच्या लक्षात शाल्मलीचा डाव आला आणि त्याने तिला टप्पल मारली. पुढे काय होतं पाहूया पुढील भागात. तर मंडळी, चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक, कमेंट करून जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.